वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या समीकरणाची मुळे आहेत की नाही ते ठरवायचं आहे. आता एक आपल्याला समीकरण दिलेलं आहे, बरोबर आहे. आता इथं सर्वात मोठी कोटी दोन आहे म्हणून हे वर्ग समीकरण आहे. काय आहे?
वर्गसमीकरण.
आणि वर्ग समीकरणाच्या दोन बाजू बाजू असतात. आता हे पूर्ण एक समीकरण दिलेलं आहे, बरोबर आहे का? इज इक्वलच्या अलीकडे म्हणजे डावी बाजू असते आणि पलीकडे म्हणजे उजवी बाजू असते.
उजवी बाजू.
डावी बाजू आणि उजवी बाजू. जर डावी बाजू ही उजव्या बाजूच्या बरोबर असेल तर ही मुळे असतात. तर डावी बाजू काय आहे पहा, एक्स चा वर्ग अधिक चार एक्स मायनस पाच इथपर्यंत हे समीकरण जे आहे ते डावी बाजू आहे आणि याच्या पलीकडे हे जे झिरो आहे हे उजवी बाजू आहे. जर आपण या समीकरणामध्ये एक्स ची किंमत ठेवली, एकदा आपल्याला एक्स बरोबर एक ठेवायचं, एकदा एक्स बरोबर मायनस एक ठेवायचं. मग एक्स बरोबर एक ठेवल्यावर जर शून्य आला तर हे समीकरणाचे मुळे असतात. जर एक्स बरोबर मायनस एक ठेवला तर समीकरणाचं इथं जर शून्य आला तर समीकरणाचे मुळे असतात, आणि जर शून्य नाही आला तर हे समीकरणाचे मुळे असतात.
असतात. नसतात.
जर हे दोन बाजू वेगवेगळ्या असतील तर हे समीकरणाचे मुळे नसतात.
नसतात.
मग आता एक्स बरोबर आपल्याला काय ठेवायचं आहे? एक ठेवायचं.
एक.
एक्स चा वर्ग अधिक चार एक्स मायनस पाच. आता इथं एक्स बरोबर आपल्याला काय ठेवायचं आहे?
एक.
एक ठेवायचं आहे. मग इथं काय लिहायला लागेल? एक्स चा एक चा वर्ग अधिक इथं चार, या दोघात काय नसते म्हणजे आणि एक्स बरोबर वजा एक चा वर्ग अधिक चार एक वजा, आता चार आणि एक आणि वजा पाचातून पाच गेले.
चा वर्ग. चार. गुणाकार. एक. एक. चार. पाच. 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 शून्य.
पहा हे इज इक्वलच्या पलीकडे पण शून्य आहे, अलीकडे पण कसे म्हणजेच काय आहे, डावी बाजू हे कसे आहे बरं?
शून्य.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
कशाच्या?
उजव्या बाजूच्या.
उजव्या बाजूच्या. म्हणजेच एक्स बरोबर एक हे काय आहे?
मुळे. मुळे.
हा, हे कशाचं मूळ आहे?
एक्स
एक्स चा वर्ग प्लस चार एक्स मायनस पाच.
मायनस पाच बरोबर शून्य.
एक्स बरोबर एक हे एक्स चा वर्ग प्लस चार एक्स मायनस पाच चे मूळ आहे. आता एक्स बरोबर काय ठेवायचं?
मायनस एक.
मायनस एक. समीकरण काय दिलेलं आहे?
एक्स वर्ग
एक्स चा वर्ग प्लस चार एक्स मायनस पाच.
मायनस पाच.
आता इथं एक्स बरोबर काय घ्यायचं आहे?
मायनस एक.
मायनस एकचा अधिक इथं दोघांमध्ये काय नसते म्हणजे गुणाकार आणि इथं व- इथं वजा पाच.
वर्ग. चार. मायनस एक.
अ, कोणत्याही संख्येचा चिन्हाचा जेव्हा धनावेळेस गुणाकार असतो तेव्हा प्लस येते. जसं की मायनस गुणिले मायनस जर असेल तर काय होते? प्लस.
प्लस.
आणि मायनस गुणिले मायनस गुणिले मायनस असं जर असेल तर याचं उत्तर वजामध्ये येते.
मायनस.
मग आपल्याला एक गुणिले एक, एकचा वर्ग एकच होतो आणि हे वजा गुणिले वजा काय होते? धन होते. मग पुन्हा द्यायची गरज आहे का?
नाही.
नाही. मग इथं एकचा वर्ग काय आहे? एक अधिक चार एक चार आणि इथं धन ऋण ऋण होते म्हणून इथं चार एक चार घ्यायचं आणि वजा पाच.
चार.
इथं एक जशाला तसं प्लस मायनस मायनस होते आणि हे चार जशाला तसे, इथं वजा पाच जशास तसे.
मायनस.
आता इथं चारातून एक गेला किती राहते? तीन. मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस असल्यामुळं मायनस आणि इथं काय येईल?
मायनस.
वजा पाच. पुन्हा मायनस मायनस काय होते?
प्लस.
प्लस. आणि पाच आणि तीन किती होतात? आठ. आता हे आठ जे उत्तर आहे ते हे शून्यच्या बरोबर आहे का रे?
नाही.
नाही. शून्यच्या बरोबर आहे का?
नाही.
मग मला सांगा, डावी बाजू जी आहे ती उजव्या बाजूच्या इक्वल आहे का?
नाही.
आणि हे जर इक्वल नसेल तर याला is not करायचं, बरोबर आहे का? आणि पुढं काय लिहायचं?
उजवी बाजू.
उजवी बाजू. आता आपल्याला काय लक्षात आलं की डावी बाजू हे is equal नाही कशाच्या?
उजव्या बाजू.
उजव्या बाजूच्या. मग अशा वेळेस एक्स बरोबर मायनस एक हे एक्सचा वर्ग प्लस चार एक्स मायनस पाच चे मूळ नाही, हे असं लक्षात येते. एक्स बरोबर मायनस एक हे या समीकरणाचे मूळ आहे का?
नाही.
चौथ्या मधला पहिला प्रॉब्लेम झाला. तिथं आपल्याला चल जे आहे ते एक्स दिला होता, आता एम दिला. इथे एबीसीडी मध्ये तुम्हाला कोणतेही चल दिले तर कन्फ्युज व्हायचं नाही. आता पहिला प्रॉब्लेम झाला, याच्यामध्ये आपण एक्सच्या किमती काढल्या. आता कशाच्या काढायचे? एम.
यमचा.
आणि एम बरोबर is equal डावी बाजू आणि उजवी बाजू इक्वल आहेत की नाही ते बघायचं. तर इथं आपल्याला काय करायचं? एम बरोबर दोन घ्यायचे. काय करायचं?
यम बरोबर
मग आता इथं डावी बाजू आणि उजवी बाजू लिहू. डावी बाजू काय दिलेली आहे? दोन एमचा वर्ग वजा पाच एम आणि बरोबर उजवी बाजू काय?
दोन वजा पाच शून्य.
आता इथं दोन जशाला तसे, एम बरोबर आपल्याला काय घ्यायचंय?
तसेच दोन.
दोन. मग इथं दोनचा वजा पाच आणि इथं दोघांमध्ये काय नसते म्हणजे आणि एम बरोबर दोन.
वर्ग. पाच. गुणाकार. दोन.
आता हे दोन जशाला दोनचा वर्ग
तसे. चार.
या दोघात इथं कंस आहे म्हणजे या दोघात काय असते?
गुणाकार.
आणि पाच दोन्ही चार दोन्ही आणि वजा दहातून आठ गेले मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस.
दहा. मायनस दोन.
आता हे झाली डावी बाजू. आता डावी बाजू आणि उजवी बाजू आपल्याला शून्य दिलेली आहे. हे दोन बाजू इक्वल आहेत का?
नाही.
नाही. डावी बाजू हे इक्वल नाही कशाच्या? उजव्या बाजूच्या.
उजव्या बाजूला.
याच्यावरून आपल्या काय लक्षात येते बरं? यम बरोबर दोन हे दोन यम चा वर्ग वजा बरोबर शून्य चे
मायनस पाच यम मूळ नाही.
मूळ.
नाही.
चला आता यम बरोबर काय ठेवायचं आपल्याला?
पाच छेद दोन.
पाच छेद दोन ठेवायचे. इथं डावी बाजू लिहून घेतलेली आहे आणि उजव्या बाजूचे इक्वल आहे की नाही ते आपल्याला बघायचं आहे. हे दोन जशाला या दोघात काय नसते म्हणजे यम ची किंमत काय आहे?
तसे. पाच छेद दोन.
कंसाचा वजा गुणिले पाच छेद आता इथं दोन जशाला पाचा पाचा दोनचा वर्ग वजा पाचा पाचा आणि छेदात दोन जशाला बे एक बे दोन्ही.
पाच. पाच छेद दोन. दोन. तसे. पाच. पंचवीस. तसे. चार.
आता उरलं काय?
पंचवीस छेद दोन.
वजा पंचवीस छेद दोन.
पंचवीस छेद दोन.
आता पंचवीस पंचवीस वर आहे, छेदामध्ये दोन दोन सारखं आहे काय?
हो. हो.
मग इथं पंचवीस मधून पंचवीस गेले शून्य, दहातून दोन गेले शून्य.
शून्य. शून्य.
मग इथं हे शून्य आहे आणि उजवी बाजू पण कशी आहे? शून्य आहे. याच्यावरून आपल्या काय लक्षात येते बरं?
डावी बाजू
डावी बाजू हे कशी आहे?
उजव्या बाजूच्या बरोबर.
हा, उजव्या बाजूच्या बरोबर आहे, आहे की नाही?
बरोबर.
डावी बाजू हे बरोबर आहे कशाच्या? उजव्या बाजूच्या.
उजव्या
म्हणून आपल्या काय लक्षात येते? यम बरोबर पाच छेद दोन हे दोन यमचा वर्ग वजा
दोन चा वर्ग पाच यम बरोबर शून्य
चे मूळ आहे.
आहे.
पाचवा प्रश्न सांगितले, जर एक्स बरोबर तीन हे के एक्स चा वर्ग मायनस दहा एक्स प्लस तीन बरोबर शून्य या समीकरणाचे एक मूळ असेल तर के ची किंमत किती? आता जे दिलेलं आहे तिथं आपल्याला किंमत ठेवून घ्यायची आहे. इथं समीकरण दिलं आहे के एक्स चा वर्ग मायनस दहा एक्स अधिक तीन बरोबर शून्य हे समीकरण दिलं, पण आपल्याला एक्स बरोबर काय ठेवायला सांगितलेलं आहे?
तीन ठेवायला सांगितलं. मग ठेवूया इथं समीकरण अगोदर लिहून घेते. के एक्सचा वर्ग मायनस दहा एक्स अधिक तीन. आता आपल्याला काय करायचंय, एक्स जिथं जिथं एक्स दिलेला आहे तिथं तिथं काय ठेवायचंय, तीन ठेवायचंय.
तीन.
मग इथं के जशाला तसा.
तसा.
आता के ची किंमत काढायचं आहे आपल्याला. के ला सुरुवातीलाच काय करायचं आहे का नाही, जशाला तसं ठेवून घ्यायचं. मग इथं जे एक्स दिलेला आहे त्या एक्सच्या जागी किंमत आपल्याला काय ठेवायची आहे, तीन ठेवायची.
तीन.
मग इथं काय ठेवू, तीन. इथं कंस एक्सचा वर्ग आहे म्हणून इथं आपल्याला काय करायचं, वर्ग.
तीनचा वर्ग.
इथं वजा असल्यामुळं वजा, हे दहा जशाला तसे, या दोघात काही नसते म्हणजे एक्स ची किंमत किती आहे, तीन अधिक आता हे के जशाला इथं तीनचा वर्ग काय आहे, नऊ वजा दहा त्रिक तीस अधिक तीन.
तसे. गुणाकार. तीन. तसा. नऊ. तीस. तीन.
आता इथं नऊ गुणिले के म्हणजे काय होते रे, प्लस मायनस आणि तीस मधून तीन गेले किती राहिले, सत्तावीस.
नऊ के. मायनस. सत्तावीस.
आता हे के जशाला तसे ठेवायचे.
तसे.
आता हे जे आहे सत्तावीस याला इज इक्वलच्या पलीकडे टाकायचंय, काय होईल, काय होईल इथं प्लस सत्तावीस होईल. आणि हे नऊ के जशाला तसे. आता हे मायनस सत्तावीस होते, आपल्याला इज इक्वलच्या पलीकडे ठेवायचे होते, मायनस असल्यावर पलीकडे गेल्यावर काय होते, प्लस होते. आता हे के जशाला हे सत्तावीस जशाला हे नऊ कशा आहेत, इज इक्वलच्या पलीकडे गेल्यावर काय होते, भागाकार.
तसे. तसे. गुणाकार.
नऊ एक नऊ त्रिक म्हणजे के बरोबर काय मिळते, के बरोबर
नऊ. सत्तावीस. तीन. तीन.
सहावा प्रश्न आहे, पाच एम चा वर्ग प्लस दोन एम अधिक के बरोबर शून्य. या समीकरणाचे एक मूळ मायनस सात छेद पाच असेल तर के ची किंमत काढा. तर आपल्याला एक मूळ दिलेला आहे, एक मूळ म्हणजे काय, तर एम ची आपल्याला किंमत दिलेली आहे, काय दिलेली आहे, मायनस सात छेद पाच दिलेली आहे, बरोबर आहे. इथं तुम्हाला कृती पूर्ण करायची होती तर मी इथं सरळ सरळ के ची किंमत काढा असा प्रश्न टाकला. काय डाऊट आहे का कोणाला?
नाही.
तर एम बरोबर आपल्याला काय दिलेलं आहे, मायनस सात छेद पाच दिलेलं आहे. मग आपल्याला के ची किंमत काढायची आहे, कशाची काढायची आहे? मग समीकरण जे दिलेलं आहे ते जशाला तसं लिहू. समीकरण काय दिलेलं आहे,
पाच एमचा
वर्ग अधिक दोन एम अधिक के बरोबर शून्य. तर आता हे पाच जशाला या दोघात काय नसते म्हणजे, आणि एम बरोबर काय दिलेलं आहे,
तसे. मायनस सात छेद पाच.
कंसाचा अधिक दोघांमध्ये काय नसते म्हणजे एम ची किंमत काय,
दोन. मायनस सात छेद पाच.
त्यानंतर प्लस के जशाला
तसा.
आता इथे हे पाच.
जशाला आणि इथं सात आणि पाचचा काय करायचंय?
तसे.
वर्ग लिहायचंय, बरोबर आहे का? साती साती आणि मी तुम्हाला आता सांगितलं, कोणत्याही संख्येचा जर आपण समप्रमाणामध्ये गुणाकार करत असाल तर प्लस प्लस प्लसच होते आणि जर ऋण प्रमाणात करत असाल तर मायनस होते.
एकोणपन्नास.
मग आता इथं वर्ग म्हणजे किती वेळा गुणाकार करायचा आहे? दोन वेळा.
दोन वेळा.
मग मायनस मायनस काय होईल? प्लस.
प्लस.
इथं लिहायची गरज आहे का?
नाही.
आणि इथं पाचा पाचा पंचवीस अधिक दोन, पुन्हा हे मायनस सात छेद पाच जशाला अधिक के.
पंचवीस. दोन. पाच. तसे. के.
ओके, इथपर्यंत सगळ्यांना कळालं का?
हो.
त्यानंतर पहा, पाच एक पाचा पाचा, मग उरलं काय इथं?
पाच. पंचवीस. एकोणपन्नास छेद पाच.
एकोणपन्नास छेद पाच हे अधिक, त्यानंतर सात दोन्ही चौदा, इथं प्लस मायनस मायनस होते म्हणून मायनस घ्यायचं चौदा, हे पाच जशाला आणि हे अधिक के जशाला तसे.
चौदा. तसे. तसे.
काही डाऊट आहे का?
नाही.
त्यानंतर पहा, आता हे एकोणपन्नास छेद पाच आहे, हे जशाला तसे लिहू, एकोणपन्नास छेद पाच प्लस मायनस काय होते आणि हे चौदा छेद पाच, बरोबर.
पाच. मायनस. पाच.
आता हे के जशाला तसे. आता इथं इथं छेद कसे आहेत रे? समान.
समान.
वजाबाकी किंवा बेरजेमध्ये जर छेद समान असेल तर आपण काय करत असतो?
एक वेळेस.
एकदाच लिहितो, म्हणून याला एकदाच लिहू आणि वर जे प्लस असेल तर प्लस किंवा मायनस असेल तर मायनस आणि हे जशाला तसं लिहायचं. मग इथं काय दिलंय? एकोणपन्नास वजा चौदा आणि इथं छेद समान असल्यामुळे पाच.
पाच.
आता हे इज इक्वलच्या पलीकडे ठेवू, कारण आपल्याला याची काय काढायची आहे?
किंमत.
किंमत काढायची आहे. चल, या दोघांची वजाबाकी, नवातून चार गेले किती राहतात? पाच, आणि चारातून एक गेला तीन, हे इथं छेदात पाच जशाला बरोबर, पाच एक पाच सात म्हणजे के बरोबर काय आलं रे?
पाच. तीन. तसे. के. पस्तीस. सात.
के ची किंमत काय आहे?
सात.
सात. चला लिहून घ्या.